हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असताल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू vlog मध्ये. तर आता मी जात आहे, ते स्कूटी आली आहे ते बघायला. तर चला मग बघूयात. आता आम्ही इथं आलेलो आहोत. आता आम्ही जात आहोत गाडी बघायला, कसली आहे की कोणती आली आहे की. तर इकडे आहेत स्कूट्या, जे की आम्ही आता जात आहोत बघायला कोणता आले केलं ते. तर हे आणि तिकडं जे दोन दिसत आहेत ते स्कूट्या पाहिजेत आम्हाला. मला वाटत होतं त्याच्या सीट मोठी येतं, पण थोडेच येतं. तर आता आम्ही आलेलो आहोत घरी. जे गाडी बघितली ते नाही आली, पण तशामधूनच आहे दुसरी. तर बघू आता घेतात का नाही. मी तर अभ्यास करत बसले होते आणि हे दोघे अभ्यासाच्या नावावर POP खेळत आहेत. आणि ही मॅडम इकडं मोबाईलमध्ये बघत बसली.
आणि ताई फसली, ताई फसली. ताईने म्हणले की आम्ही अभ्यास
मग आता सांग तू काय करायला लागलीस? बस झाला तुझा डान्स. कोणतं गाणं म्हणाल तेस?
कमरे में
ए नाही का नाजिया?
नीली परी पीली परी कमरे में बंद मुझे नाजिया पसंद.
मी काय नाजिया हो का?
हो, नीली परी पीली परी इकडे बघ, हो इकडे. कमरे में बंद मुझे नाजिया पसंद. ते पसंद नाही मला, ते पसंद.
बस झालं.
मला तुझ्याकडे 100.
लावलीस का तोंडाला बॉडी लोशन?
तवा चलो मी तुझ्या पार
तू तोंड भरून ते हे लावली नाहीस बोरो प्लस हॉटेलला.
नाही, माझं मोठं सगळं गेलं.
तिचा video नाही, माझा video. माझा video दाखवायचा तिचा नाही.
हे बघा अनुष्का काय करायली. हे काय होतं मॅडम?
काय
अगे हे असं नसते, एवढी लागते थोडं
नरड डायरेक्ट पकडले.
काय आपल्या कुत्र्या बघ.
कुत्रा आहे का तिनं?
हॅलो.
जोकर नाही, ते जादू है. अनन्या असं म्हण धू.
अरे यार.
ए केस ओढणूक ना तिचे, गपना केस ओढणूक तिचे.
तर आता तनु किचनमध्ये आहे, बघ काय करत आहे, काय करत आहे.
आणि घेत होते.
तनु मेकअप करत आहे. मो मेकअप करलेले
एकाच घरात एका फॅमिली बोललो गेलं
बरोबर. हे एका दिवसात पार करतेस की तू तर.
म्हणून असल्या एकदाच 10 मिनिट लोक
ए चल, तू तुझी पॅन्ट नीट करीस का?
इकडे माझे पैसे पैसे
<laughs> मी बघू लागली हो. इकडे बघा.
नको घालू तिसरं वाकडं झाले
अनन्या अनन्याच्या. ओके अनन्या
थोडं जोर असतो किती का
कुठे चालल्याचं?
रूम मध्ये असं
मग इकडे तोंडाला काय लावली सोड. मग हे काय?
अगे तोंडाला बघा तिथं इकडं.
इन्फेक्शन होणे म्हणून आहे क्लोज.
ए, तू काय लावलीस बघ? काय तू काय लावली नाही? काय लावलीस पिंक?
मी इकडे.
कुत्र काय करत बसलेला आहे? पोच दे बरं, पोच दे बरं, तू पोच दे. कसला आळस, नुसतं आळस, नुसतं आळस, वाडा नुसतं आळसपणा करतोय. तर खूप आळसपणा करतोय. काय कपडे बदललीस?
कपडे बदलतो का रात्री झोपताना?
मग काय केलीस? स्वेटर बदललीस म्हणजे स्वेटर काढलीस?
तर आजचा video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू तर अशाच अनेक video मिळतो. तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट फ्रेंड्स.